ये सर्वाये सज्जन किंबहुना सर्व सुखी
पूर्ण होई तिन्ही लोकी.
भजिजो आदि पुरुषी. अनेक ग्रंथोपजीविये
विशेष लोकी
दृष्टा दृष्ट विजय
देवा
श्री विश्वे
आहो
येने वर ज्ञान
सुखिया
येने वर ज्ञान देवो
सुखिया
येने वर ज्ञान देवो.
सुखिया
हरि ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णमादाय.
हरि ओम शांती शांती शांती.
हरि ओम शांती शांती.
पुंडलिका वरदे हरि विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.
की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
की जय.
आज के आनंद की बोलो रे भाई सब संतन की.
जय. जय.
नमः पार्वती पते हर हर महादेव.
महादेव.
या मंडळी, या मोहद्याची मंडळी.
महाराज सांगा कुठून आले तर म्हणजे सगळ्यांना माहिती.
पहा, मोहदा या ठिकाणावरून या ठिकाणी मंडळी आलेली आहे. अतिशय सुंदर नियोजन त्या ठिकाणी असतं, उत्सव असतो. सायखेडावरून आमचे नंदभाऊ आहे, करीमभाई आहे, आणखी आमचे वीरदंड भाऊ आहे, बाकी ठाकरे भाऊ आहे, अन्यत्र सर्व मंडळी आहे.
भाऊ एका बाजूला एका बाजूला शूटिंग चालू आहे हो भाऊ.
मोहद्यावरून आमचे काही जे कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि सर्वांना आनंद देतात ते आमचे दिलीप भाऊ कोवडे, इकडे पांढरे पंढरे गुरुजी आहेत, हनुमाने काका आहेत, आमचे लोहिया साहेब आहेत या ठिकाणी. आणखी कोणासोबत आलं? हा, गजानन भाऊ ढोकणे आहे, आणखी सर्व इतरत्र सर्व मंडळी आहे. सर्वांचं या ठिकाणावर स्वागत आहे. छान फोटो काढाय फोटो काढा.
बाजू बाजूला ना बाजूला ना एका.
सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे घाटंजीतर्फे आणि येथील सर्व कार्यकर्ती मंडळी या सर्वांतर्फे या मंडळांचे स्वागत स्वागत. छान फोटो काढा.
भाऊ इथून काढा खालून, शूटिंग चालू आहे.
महिला मंडळी कोणी आहे का? अरे वा, अच्छा, त्यांच्याकडे काकू आहेत, आणखी सर्व महिला मंडळी आहेत, मोदीहून आलेले आहेत. सर्वांना धन्यवाद.
भाऊ थोडं असं काका आशीर्वाद दिसत नाही. माग मागवा ना, माग मागवा, हा मागवा मागवा, इकडून मागवा. ए थांब रे, थांब रे बेटा,
हात लावा.
हा उभा राहा, उभा राहा. उमेश दोन मिनिटं थांब रे.
महिलांनी एक सूचना ऐका, उद्या गोवर्धन पर्वताची कथा आहे, गोवर्धन पूजा आहे, तदनंतर रुक्मिणी स्वयंवर आहे. म्हणून उद्या येते वेळी सर्वांना महत्त्व सूचना, उद्या एकादशी आहे, छप्पन भोग आणायचे, पण असे आणायचे जे उपवासाला चालतील तेच पदार्थ. हा, मग त्याच्यामध्ये आपण सेब असेल, केळी असेल, फळ आणू शकता, तांदळाचा हलवा असेल, ठीक आहे नाही, आणखी राजगिऱ्याचा शिरा वगैरे, छप्पन भोग पदार्थ आणायचे. खाली हाताने येऊ नका महिला मंडळी, आपलं सहकार्य या ठिकाणी असू द्या.
वर जायचं असं नाही, रस्त्याने जा. ए, गाडी काढून दे रे. ए, भाऊ, गाडी.